टेहरे येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभ. टेहरे मालेगावात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याची तीन हजार रुपये बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मालेगाव तालुक्यातील टेहरे येथील लाभार्थी बहिणीच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्यामुळे गावकऱ्यांनी पालकमंत्री दादाजी भुसे यांचा रात्री दहा वाजता सत्कार केला. कार्यक्रमात लाभार्थी बहिणींचा देखील सन्मान करण्यात आला. या बहिणींनी पालकमंत्री दादाजी भुसे यांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. गावातील लोकांमध्ये या योजनेमुळे आनंदाचे वातावरण होते.
इकडे करणार नाही. ज्या बहिणींच्या नावावर हे पैसे आलेले आहेत, मला वाटतं की मालेगाव तालुक्याचं सुरुवात त्यांच्या खात्यावर कदाचित हे पैसे, पहिलीच बातमी मला टेहरेचीच आली म्हणून टेहरेचं बोलतो मी. तर त्या बहिणींचं, त्या ताईंचं अभिनंदन. आता काही दुसऱ्या बहिणी म्हणतील फक्त किती महिलांचे आले, बहिणींनी फॉर्म भरलेला असेल नाही का नाही, पंधराशे. तर बाकीच्या बहिणी काळजी करतील की यासनाच खात्यावर होणार, आमना खात्यावर का बरं नाही होणार. तर माझी तुम्हाला विनंती, आव्हान आहे, आपण बिलकुल काळजी करू नका. एकोणावीस तारखेच्या आत जेवढ्या जेवढ्या बहिणींनी म्हणजे त्यांनी भरलेले फॉर्म ऑनलाईन झालेले आहेत, साधारणतः मालेगावचा जर विचार केला तर लाखाच्या पुढे आहे, तेवढ्या सर्व बहिणींना त्यांच्या खात्यावर बँकेत हे तीन हजार रुपये एकोणावीस तारखेच्या आत माननीय मुख्यमंत्री महोदय टाकतील. हा पहिला भाग. दुसरा भाग, आता कदाचित काही कामाच्या व्यस्ततेमुळे किंवा या कालावधीमध्ये काही आमच्या बहिणी बाहेरगावी काही कामाच्या निमित्ताने गेलेले असतील, त्यांचा कदाचित फॉर्म काहीचे ऑफलाईन भरलेले असतील, ऑनलाईन व्हायचं बाकी असेल. टेहऱ्याचं तर जवळपास नसेलच असं, कारण टेहरे इतर गावांचं काम करत असतात तर टेहऱ्याचं काही शिल्लक नसेलच. तरी पण समजा दोन पाच दहा ज्या बहिणींचे फॉर्म भरायचे राहिलेले असतील तर त्यांना पण मी सांगू इच्छितो की त्यांनी पण काळजी करायचं काही कारण नाही. ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत हे फॉर्म भरण्याची मुदत आहे. मागच्या काळामध्ये थोडंसं ऑनलाईन काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्या पण अडचणी आता दूर झालेल्या आहेत. आणि म्हणून ज्यांचे कोणाचे फॉर्म भरायचे राहिलेले असतील तर त्यांनी सुद्धा ते फॉर्म त्या ठिकाणी भरावेत. त्यांनी काळजी करायचं काही कारण नाही. जरी आठ पंधरा दिवस पुढे पाठीमागे तुमचे फॉर्म भरले गेले तरी पण तुमच्या खात्यावर मानधन जुलै महिन्यापासूनच मिळणार आहे. तिच्या खात्यावर जुलै महिन्यापासूनचं मानधन मिळत आहे. तसंच उद्या जरी राहिलेल्यांनी फॉर्म भरले तरी त्यांचंही मानधन जुलै महिन्यापासूनच त्यांच्या खात्यावर मिळणार आहे. फक्त ज्यांचा संजय गांधी निराधार योजनेचा पगार चालू आहे त्यांना फक्त हा पगार मिळणार नाही, म्हणजे कोणता तरी एकच पगार मिळेल आणि ते सगळ्यांना मान्य आहे. एकवीस ते पासष्ट वर्ष वय असलं पाहिजे, एका कुटुंबातल्या दोन महिला, साधारणपणे एवढंच छोटीशी रचना त्यामध्ये केलेली आहे. मालेगावच्या सर्व पदाधिकारी, त्याच्यासोबतच आमच्या अंगणवाडीच्या ताई, मदतनीस, आपले सी एस सी सेंटर, या सर्वांचं मी आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगलं कार्य आपल्या तालुक्यामध्ये संपन्न केलं. आपण बघितलं असेल की तपासणीला कमी कालावधी होता, त्याही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन शिफ्टमध्ये काम केलं जात होतं आणि रात्री एक वाजेपासून तर पहाटे सहा सात वाजेपर्यंत म्हणजे महाराष्ट्रात काम होत नव्हतं. परंतु आपले सर्व फॉर्म तपासणी झाले पाहिजे म्हणून मालेगावला आपण चौथी पण शिफ्ट चालू केली, म्हणजे रात्री रात्री एक वाजेपासून तर पहाटे सहा पर्यंत. आणि त्या शिफ्टमध्ये पण सर्व कार्य पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी फॉर्म तपासणीचं काम पूर्ण केलं आणि त्याच्यामुळेच एवढा मोठा आकडा आपण त्या ठिकाणी गाठू शकलेलो आहोत. आणि म्हणून या शुभ कार्याच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं की आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रार्थना करून आपण या योजनेचं स्वागत केलेलं आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं. आणि हीच तर खरी शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा सारांश आहे. आणि म्हणून हे पुण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी संपन्न केलंय, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, तुमचा सगळ्यांचा मी आभार मानतो. आणि एक चांगली सुरुवात आज या ठिकाणी आपल्या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि या विभागाच्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आहेत तटकरे ताई, त्यांचंही मी अभिनंदन करतो, त्यांचं मी आभार मानतो.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी समर्थन दिलं. आणि आपण बघितलं असेल की साधारण गेल्या महिन्याभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे फॉर्म भरण्याचं काम प्रगतीपथावर होतं. आता ही नवीनच योजना असल्यामुळे काही तांत्रिक अडचणींना पण आपल्याला सामोरं जावं लागलं. मग थोडेसे मध्यंतरी काही नियमांमध्ये पण बदल झाले आणि या सर्व अडचणींवर मात करत करोडो बहिणींना शब्द दिला होता, त्या रक्षाबंधनाची एक पवित्र भेट आणि मला वाटतं की दीपावलीची पण ॲडव्हान्स भाऊबीज या महाराष्ट्राच्या बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये जुलै महिन्याच्या पासून ही योजना लागू झाली. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे आता या बहिणींच्या खात्यावर पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.